स्टार प्रवाह वाहिनी TRPच्या बाबतीत अग्रेसर ठरली आहे. या वाहिनीवरील बहुतेक सर्वच मालिका टॉपच्या यादीत पाहायला मिळतात. डिसेंबर 2022मध्ये सुरू झालेली ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिका म्हणून महाराष्ट्राची नंबर वन एकची मालिका ठरली. सुरुवातीपासूनच या मालिकेवर प्रेक्षकांनी प्रेम दिलं. या मालिकेच्या प्रसारणाची वेळ टाईमला असल्याने बहुतेक घरात ही मालिका पाहिली जाते. त्यामुळे हा TRP मोडणे अजून तरी कोणाला शक्य झालेलं नाही. पण नुकत्याच आलेल्या थोडं तुझं थोडं माझं या मालिकेलाही प्रेक्षकांनी चांगली पसंती दर्शवली आहे. पहिल्याच आठवड्यात या मालिकेने 6.8चा रेटिंग मिळवला आहे. तर ठरलं तर मग मालिकेला 6.9 रेटिंग मिळालं आहे. त्यामुळे अजून तरी ठरलं तर मग मालिकेने गड राखून ठेवलेला पाहायला मिळत आहे. पण आता स्टार प्रवाहाच्या या टॉपच्या मालिकेत धक्का लागणार आहे. कारण ठरलं तर मग या मालिकेचा TRP खाली खेचण्यासाठी Zee Marathi वाहिनीने कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. याच प्राईम टाईममध्ये Zee मराठीने मोठे आव्हान स्वीकारत ठरलं तर मग मालिकेला तगडी टक्कर देण्यासाठी एक दमदार कथानक प्रेक्षकांसमोर आणलं आहे. हो, तुम्ही बरोबर ओळखलं, हे तगडं आव्हान देण्यासाठी lakhat ek aamacha dada ही मालिका 8 जुलैपासून प्रसारित केली जाणार आहे. सूर्या आणि त्याच्या चार बहिणींची ही कथा प्रेक्षकांना नक्कीच आवडणार अशी खात्री श्वेता शिंदेला आहे. त्यामुळेच ठरलं तर मग मालिकेचा TRP कमी करण्यासाठी Zee मराठीने 8:30 वाजता हा शो प्रसारित करण्याचे ठरवले आहे. lakhat ek aamacha dada या मालिकेचे कथानक हटके आहे. त्यात गावरान बाज असल्याने ग्रामीण भागात या मालिकेला मोठी पसंती मिळू शकते असा वाहिनीला विश्वास आहे. त्यात नितीन चव्हाण सारखा तगडा नायकही भाव खाऊन जाताना दिसत असल्याने मालिका ही TRP नक्की खेचून आणू शकते असे बोलले जात आहे. त्यामुळे ठरलं तर मग मालिकेला थोड्याफार प्रमाणात धक्का बसेल अशी चिन्ह दिसू लागली आहेत. शक्यतो ज्या मालिकेला TRP rate जास्त असतो त्या वेळेत कुठलीही वाहिनी नवीन मालिका आणण्याचे टाळत असते.